Hello friends, welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज आहे आमच्या बाप्पांच्या जायची तयारी चालू आहे आत्ता. तर मला खूप सॅड फील होतं आहे, कारण की आमचे बाप्पा नुसतं दीड दिवसांचे असणार. आणि म्हणून आता आता तुम्ही बघा की आम्ही कसं विसर्जन करतो. आणि ते आता दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन होतं आहे, म्हणून त्या आवाज तर तुम्ही इग्नोर करा, प्लीज समजून घ्या. तर चला बघूया.
तर बघा, आमच्या बाप्पांची आता जायची तयारी झालेली आहे. आमच्याकडे दीडच दिवसाचा गणपती बाप्पा असतो. छानशी इथे मोदक आहेत, मस्त आमच्या बाप्पांची मूर्ती. आता थोड्या वेळात आम्ही प्रा विसर्जनची तयारी करणार आहोत. तर चला बघूया. थोडंसं इथे हलव हलवण्याचं काम चालू आहे. मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, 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 मूर्ती बाप्पा मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
बाप्पा बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. बाप्पा आमचं एक किचन, बाप्पा आमचे पाव, बाप्पा इथे ज्योती
पाव
गॅस, बाप्पा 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 आमचा हा रोहित दादाचा रूम, स्टडी टेबल, रोहित दादा स्टडी टेबल.
आमच्या तुमचा आशीर्वाद इथे गरजेचा आहे बाप्पा. आमच्या दादाचा हा स्टडी टेबल आहे, तर इथे तुमचे आशीर्वाद इथेच राहू द्या. आणि आमच्या दादासोबत बी तुम्ही बुद्धीचे देवता आहेत. आमच्या रोहित दादाला छान छान बुद्धी द्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया. बाप्पा हे आमचं गॅलरी.
गॅलरी
बाप्पा आमचं हे बघा, बाप्पा तुला कल्याण दिसतो बाप्पा तुम्ही. हा बाप्पा ठीक आहे, ओके बाप्पा, बाय बाय. बाप्पा हे बेडरूम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
तर आमच्या बाप्पांचं इथे विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे. बाप्पांना हलून आणि पूर्ण घर पण दाखवून झालेलं आहे.
डायरेक्ट खाली असते आता मला गरज नाही, कॉल करतो खाली आले.
अरे
माझ्या फॉरवर्ड करा.
ते काल निघू तरी दे.
लाईट बीट बाकी.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा नाही ते नाही.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. बस बस मग.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. स्किप करा.
तर आम्ही विसर्जनाच्या इथे आलेलो आहे आणि आता इथे आमच्या बाप्पांचं आरती करतोय. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरते बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव. वाचेंद्रियाच्या गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर या. जय. साची काय मागितलं साची? गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
हे मध्ये काय मध्ये एवढी जागा गॅप मध्ये काय तो दादा इकडे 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 बोल, इकडे बोलला बे. हा बस.
गणपती बाप्पा
दोनशे का एकशे एक.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. पोरगा मोठा होईल अजून ना,
आणि इथून कसं दिसतं? मी पण जाऊ का?
जास्त हलवलं ना मग अस्पष्ट दिसत.
मी पण जाऊ का?
बाप्पांचं अशा प्रकारे विसर्जन झालेलं आहे. बाप्पांचं विसर्जन आता झालेलं आहे.
विसर्जनाला अजूनही बाप्पा येत आहे. गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा उठला, गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आईस्क्रीम
ज्योती बोल.
सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची कंठी.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट सिंदुराची.
तर अशा पद्धतीने आमच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला विसर्जनाचा गणपती बाप्पांचा, कमेंट्स करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. बाय.